मनामध्ये अद्वेष असावा, मैत्री असावी, शांती असावी, असावं, हे बाहेर पडावं. पाहताना, बसताना, उठताना, चालताना, बोलताना तुमचं आचरण हे परिपूर्ण मैत्रीने भरलेलं पाहिजे. स्वतःचंही दुःख नष्ट होतं, टेन्शन नष्ट होतं आणि बाकीच्या लोकांचंही दुःख याच्यामध्ये नष्ट होतं. एवढं मोठं मन तयार होण्यासाठी तुमचं चित्त सजग, जागृत, श्रद्धायुक्त, शांत, मैत्रीपूर्ण असावं लागतं. हा अमोह, ज्याच्यामध्ये गर्व नाही, अहंकार नाही, मीपणा नाही, दुसऱ्याला तुच्छतेची भावनेनं लेखण्याची, पाहण्याची भावना नाही, असं जर तुमचं मन असेल तर तेथे मीपणा उत्पन्न होत नाही, करुणा उत्पन्न होते, अहंकार उत्पन्न होत नाही, माझं माझे हा भाव उत्पन्न होतो. हे माझे नातेवाईक, हे माझे मित्रमंडळी, हे माझा समाज, हे माझे बंधू बांधव, हा भाव उत्पन्न होतो. कशामधून? तुमच्या शांत मनामधून, प्रेमळ मनामधून, मैत्रीपूर्ण चित्तामधून. काय यामध्ये माणसं सुखावत नाहीत? धन असलं तरच माणसं सुखावतात का? काही काही माणसं खूप धन साठवतात, खूप संपत्ती गोळा करतात आणि ती स-, ती जास्त झालेली संपत्ती सांभाळता सांभाळताच दुःखी होतात. कसे दुःखी होतात? त्यांना चिंता लागते, कोणी लुटून नेईल का, चोर येतील का, डाका पडेल का, इन्कम टॅक्सवाले धाड टाकतील का? या चिंतेमध्ये ते दुःखी होतात, कष्टी होतात, चिंताग्रस्त होतात आणि आपल्या घरावरती सिक्युरिटी लावतात, सिक्युरिटी लावतात, पहारे लावतात, पहारेदार ते कदाचित न बोलताच तुम्हाला समजतं. म्हणजे त्यांच्याबद्दलही चिंता वाटते की ते प्रामाणिक आहेत का, खरोखर अ, सांभाळणारे आहेत का लुटणारे आहेत, याच्याबद्दल चिंता होते आणि त्याच्यामध्ये ते दुःखी होतात.
हे संपत्ती सांभाळता सांभाळता त्यांना एवढी चिंता वाटते की कदाचित न जाणो ज्यांच्याकडे संपत्ती नाही, जे अति गरीब आहेत, ते काही खून खराबा न करो, एवढे चिंताग्रस्त होऊन जीवन जगतात. पण या संपत्तीचा काही हिस्सा दान दिला, समाज उपयोगी लावला, कल्याण कल्याणकारी काही कर्म केले, कृती केली, तर लोक, समाज त्याचे उपकार जाणतात. त्याच्यावरती अधोगती, दुर्गती किंवा दुःखाची पाळी येत नाही, त्याला लुटण्याची पाळी येत नाही. लोक म्हणतात हा माणूस चांगला आहे, समाजाच्या उपयोगी पडतो, गोरगरिबाच्या उपयोगी पडतो, याचं कधीही अहित होऊ नये. ते मनाभावातून प्रेमळ भावना ठेवतात. त्याच्या धनाचं रक्षण होतं, त्याच्या संपत्तीचं रक्षण होतं, त्याच्या जीवाचं रक्षण होतं आणि तो एक चांगला माणूस बनतो. हे सगळी गुणवत्ता तुम्हाला प्राप्त करता येऊ शकते. तुमच्याकडे कमी जास्त जे काही असेल त्याच्यातलं जेवढं तुम्हाला काही असं दान देता आलं, कोणाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होता आलं, ते तुमचं पुण्यकर्म. आणि हे पुण्यकर्म तुमच्या संपत्तीचं रक्षण करते, तुमच्या जीवाचं रक्षण करते, सगळ्या गोष्टीचं रक्षण करते. अधोगती दुर्गतीपासून, दुःखापासून तुमचं रक्षण होतं. ही गुणवत्ता मिळवण्यासाठी तुम्ही काय जाणावं, स्वतःचं मन कसं आहे, चांगलं आहे की वाईट आहे, कुशल आहे की अकुशल आहे, कशा पद्धतीनं काम करतं, कशा पद्धतीनं मला त्याची फळं मिळतात माझ्या जीवनामध्ये, हे तुम्हाला समजलं पाहिजे. तुम्हाला सुखी व्हायचं आहे, कोणाच्या हातात आहे? तुमच्या हातात आहे. दुःखी होता तुम्ही, कशाची फळं मिळतात? तुमच्या कृतीचे. कोण दुःखी करतं? तुमचे कर्म. तर हे स्वतःचे कर्म या निमित्ताने आपण तपासले पाहिजे. माणसाच्या जन्मामध्ये आपण आलो तर माणसाच्या जन्मामध्ये आपण जास्तीत जास्त धम्म समजू शकतो. काय करावं, काय करू नये, कोणत्या गोष्टीचं कोणतं फळ मिळतं, हे आपल्याला माणसाच्या भूमीमध्येच कळतं, बाकीच्या प्राण्याच्या भूमीमध्ये कळत नाही.
बाकीच्या सत्वांच्या भूमीमध्ये कळत नाही. फक्त माणूस आहे. चिंतन मनन, दुःख झालं तरी चिंतन मनन करतो, सुख मिळालं तरी चिंतन मनन करू शकतो आणि कसं वागावं कसं वागू नये हे तो स्वतः निर्णय घेऊन त्याप्रमाणे वागू शकतो आणि तो दुःखापासून मुक्त होऊ शकतो. तर यासाठी तथागतांचा सद्धम्म आहे, खूप कल्याणकारी आहे, दुःखापासून मुक्त करणारा आहे, तुमच्या पारमिता वाढवणारा आहे. कोणाला मनुष्य बनायचं असेल, खरा मनुष्य, मानवतावादी, सर्व गुणांनी परिपूर्ण असा माणूस बनायचा असेल तर स्वतःमधला लोभ काढा, कमी करा, द्वेष काढा, कमी करा, मोह काढा. मोह म्हणजे अज्ञान. हे अज्ञान कसं जीवन जगावं हे न करणे, कसं जीवन जगावं, कशाचा फायदा कशाचा तोटा होतो हे न करणे, हा सगळा मोह कमी करा आणि त्यापासून मुक्त व्हा. लोभापासून, द्वेषापासून आणि मोहापासून, हे तीन अकुशल हेतू आहेत. हे कोणाच्याही जीवनामध्ये कधीही उत्पन्न होऊ शकतात. कोणी कोणाचा दुश्मन होऊ शकतो. पती पत्नी दुश्मन होतात, आई वडील मुलं बाळं एकमेकाचे दुश्मन होतात. कशामुळे? जास्त लोभ उत्पन्न झाला, जास्त द्वेष उत्पन्न झाला, जास्त अहंकार उत्पन्न झाला, मीपणा उत्पन्न झाला. माणूस माणसाला विसरतो, स्वतःला विसरतो. माझं भूमिका काय आहे, मी कसं जीवन जगावं हे न कळाल्यामुळं तो अज्ञानामधून सगळी दुश्मनी उत्पन्न करतो आणि स्वतःचं जीवन दुःखमय करतो. या गोष्टीपासून तुम्हाला मुक्त व्हायचं असेल तर साधी गोष्ट आहे, फक्त तीन गोष्टीवरती लक्ष ठेवा, लोभावर, द्वेषावर आणि मोहावर. फक्त तीनच गोष्टी कमी कमी करत चला. बाकीच्या गोष्टी जे कुशल आहेत त्या खूप आहेत, त्या वाढत वाढत जातील. लोभ, द्वेष, मोह अकुशल हेतू कमी झाले, त्याला जाणलं समजलं, कमी कमी केले तर सुखी व्हा. एवढं साधं सोपं जीवन माणसाला जगता येत नाही. अहंकार, मीपणा, गर्व या सर्व गोष्टीमध्ये तो बुडून जातो.
मला पुढे बसायला पाहिजे होतं, मा मी मागच बसलो, वाईट वाटतं, मी मागं बसलो, पुढेच बसलो पाहिजे होतो. अरे हे काय गोष्टी आहेत दुःखी होण्याच्या? कुठेही बसलं तरी आवाज येतो ना, पुष्कळ झालं. संतुष्ट नाही, समाधान नाही, आनंद नाही आहे, त्याच्यामध्ये कधीच समाधान नाही. ह्या नको असलेल्या गोष्टीचा विचार करून मनुष्य जास्तीत जास्त दुःखी होतो. माझं नाव दान दा दात्याच्या याच्यामध्ये यादीमध्ये शेवटी आलं. मी भान मी भांडतोच, कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी भेटतोच भंतेजीला. कोणत्या गोष्टी आहेत? नाव आलं ना संपलं, नाव घेतलं आनंद मानायचा, विसरलं गडबडी गडबडीमध्ये विसरला असेल, घेतील कधीतरी पुढच्या वेळेला. ते नाही, नाव घेतलंच नाही, नाव आलंच नाही, आणि घेतलं तर शेवटीच घेतलं. या सगळ्या गोष्टीमध्ये किती अज्ञान आहे, किती किती मनाला लावून घेण्याच्या गोष्टी आहेत, कारण नसताना, काही तथ्य नसताना या गोष्टीमध्ये. काही तथ्य आहे का या गोष्टीमध्ये? तुमचं नाव एखाद्या वेळेला शेवटून घेतलं चालेल का? कोणाकोणाचं? <laughs> खरंच का? स्वतःच्या मनाला विचारा अगोदर, हात वर करण्या अगोदर. चालेल का? माझा तेवढा अहंकार कमी झालाय का? माझी तेवढी भावना शुद्ध झाली का? स्वतःच्या मनाला विचारा. त्याच वेळेला तुमच्या हातामध्ये ताकद येऊ शकते हात वर करण्याचं, नाहीतर तो वाकडे तिकडे होईल. असो, खूप काही बोलायचं होतं, पण तुम्ही सुगतीच्या मार्गावरती आहात, राहणार आणि तुमच्या सर्वांचं कल्याण होणार ही गॅरंटी तथागतांच्या सद्धम्मामध्ये आहे. कारण थोडक्यामध्ये सांगतो आता. हो, तुम्हाला भुका लागल्या असतील. बघा, एक महत्वाची गोष्ट सांगतो. सर्व कुशल धम्म अकुशल ध धम्म हा मनावरती आधारित आहे. आणि आपल्याला किती मन आहेत? हा, एक आहेत का दोन आहेत? दोन तीन.
दोन तीन आहे असो. थोडक्यामध्ये सांगतोय, थोडक्यामध्ये सांगतो, म्हणजे हसण्याची गोष्ट नाही. आपलं मन एकच आहे, मन हे एक आहे. कधी अकुशल बनतं, कधी कुशल बनतं, आहे ना. म्हणजे कुशल मन आणि अकुशल मन अशा पद्धतीनं कुशल बनलं तर कुशल आहे, अकुशल बनलं तर अकुशल आहे. पण एका वेळेला एकच मन आहे, चाहे ते कुशल असेल किंवा अकुशल असेल. अशा पद्धतीनं या हे जे मन आहे हे एकशे एकवीस प्रकारचं मन, त्याचे प्रकार किती? एकशे एकवीस प्रकारचं मन, त्याचे प्रकार होतात. त्याच्यामध्ये चेतसिका मिळतात, त्यामुळे मनाचे प्रकार वेगळे वेगळे बनतात, कुशल अकुशल. तर त्याच्यापैकी केवळ फक्त बारा बारा मन आहेत हे अकुशल आहेत, बाकीचे सगळे कुशल आहेत आणि काही महाकुशल आहेत. त्यामुळे तुमची वाटचाल सुगतीकडे निश्चित होऊ शकते. फक्त बारा जे काही अकुशल मन आहेत त्याच्यावरती फक्त ताबा ठेवायचा, त्याला जाणायचं, ते आपल्या आपल्या आधिपत्याखाली ठेवायचं. म्हणजे कुशल चित्त जास्त आहे, अकुशल चित्त कमी आहे. फक्त बारा चित्त आहेत, त्याच्यामध्ये आठ चित्तामध्ये लोभ उत्पन्न होतो. लोभ लोभ उत्पन्न झाला की आसक्ती उत्पन्न होते. आसक्ती उत्पन्न झाली तर तृष्णा उत्पन्न होते, आणि तृष्णा उत्पन्न झाली की माणसाला बेचैनी उत्पन्न होते. ते मिळाल्याशिवाय माणसाला गत्यंतर वाटत नाही. मग हा लोभ कशामधून उत्पन्न होतो? आपल्या जिभेमधून. आपली जीभ, आपले नाक, आपले डोळे, आपले कान, आपली त्वचा आणि आपलं मन याच्यामधून लोभ उत्पन्न होतो. द्वेष फक्त दोन प्रकारचा आहे. दोन प्रकारचं द्वेषी चित्त आहे.
तर कधी कधी द्वेष, दोष, ईर्ष्या उत्पन्न होते. फक्त दोन चित्त आहेत. आणि मोह, अहंकार, गर्व, अज्ञान हे फक्त दोन चित्त आहेत. म्हणजे बघा, फक्त बारा चित्त याच्यावरती कंट्रोल करायचं, त्याचं जाणायचं, समजायचं, त्याचा स्वभाव, लक्षण, त्याचे गुणधर्म ओळखायचे. आणि बाकीचे कुशल चित्त, महाकुशल चित्त, ध्यानी चित्त हे पुष्कळ आहेत. त्यामुळे तुमची सुगती ही निश्चित आहे. कधीच डिप्रेशनमध्ये जाऊ नका, दुःख मानू नका, संताप करू नका आणि आत्महत्या करू नका. कधीच नाही. माणसाच्या जन्माला आले ही गोष्ट कधीही होणं नको. किती दुःख झालं, किती संकट आलं, किती वाईट घटना घडल्या तुमच्यासोबत, तरीही हा विचार कधीच मनात येऊ नये. हा द्वेषामधून उत्पन्न होतो. स्वतःवरती दोष म्हणजे राग, स्वतःवरती राग किंवा दुसऱ्यावरती राग हा उत्पन्न होतो. मनुष्य डिप्रेशनमध्ये जातो आणि जीवन नकोसं होतं. माणसाची भूमी त्याला दुःखद वाटते. तर असं कधी होणार नाही. याच्यासाठी द्वेषावरती ताबा मिळवा, त्याच्या ठिकाणी मैत्री चित्त उत्पन्न करा. किती सुख आहे जीवनामध्ये. तुम्ही जर हे सुंदर सुंदर लोक पाहिले, सुंदर मानव पाहिला, किती सुख आहे त्याच्यामध्ये, त्याच्या जीवनामध्ये. जगायला शिका, अनुभवायला शिका. ह्या गोष्टी तुम्ही अनुभवत नाही, शिकत नाही, तर तुम्ही जगणार कसे? सुखाने कसं जग जगता येईल तुम्हाला? तर यासाठी दोषावरती अंकुश ठेवा, त्याला कमी करा, त्याला संपुष्टात आणा, त्याला नष्ट करा. अहंकार, मीपणा, अज्ञान ह्या गोष्टी जाणा, समजा. माणसाला माणूस म्हणून जोडण्याचा प्रयत्न करा. सर्वांचे मित्र व्हा आणि सुखाने जीवन जगा आणि बाकीच्यांना सुखाने जीवन जगण्यासाठी मदत करा. ती भूमिका तुमची असावी. माणसाच्या भूमीमध्ये आल्यामुळं हे तुम्ही शिकलं पाहिजे, त्यानुसार आचरण केलं पाहिजे आणि सुखाने आपल्या जीवनाचा शेवट केला पाहिजे. निश्चितच तुम्ही हा धम्म जाणला, ह्या गोष्टी जाणल्या तर खूप काही मिळवलं असं होईल. दुःखाचा अंत करण्यासाठी सुरुवात झाली. तुमच्या जीवनाचं दुःख कमी होईल, ज्ञान उत्पन्न होईल आणि तुम्ही सुखाने आपल्या जीवनाचा शेवट कराल. आता या ठिकाणी आपण.